तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आम्ही निघालो आहोत Vasota किल्ल्याला. तर आपली सगळी फॅमिली आपल्यासोबत आहे आणि आम्ही निघालो आहे, आता निघत आहे. मोरया! निघालोय आपण सरळ वासोट्याला. 11:45 वाजलेले आहेत. तुम्ही गाड्या टाइम बघू शकता. आणि आपली दोन गाड्या आहेत. एक गाडी आपली शेजारीच आहे इकडे, ही आपलीच गाडी आहे आणि आपली गाडी आपण सोबत निघालेलो आहोत. ओके, आता आपण आलेलो आहोत पुण्याच्या कात्रज बोगद्यापाशी आणि मजा येत आहे आपल्याला ड्राईव्ह करायला. आपली एक गाडी पुढे आहे आणि आपण बरोबर चालू आहे सोबत. एन्जॉय करणार आहे, खूप धमाल मस्ती बघायला मिळणार आहे तुम्हाला. एक रात्रीचा अनुभव आपण तुमच्या बरोबर शेअर करणार आहोत. चला तर मग कंटिन्यू बघत राहा. आणि मंडळी, आपण पोहोचलो आहोत सातारामध्ये आणि थकल्यामुळं आपला भाऊ गाडी चालवत आहे, सुरेश जाधव. आणि मागची मंडळी आपली राईट लाव, मागची मंडळी पण आहे. झोपलंय कोण कोण एन्जॉय करते. फर्स्ट टाइम आहे यांचा सातारा बघणं. तर मग कसा वाटला तुम्हाला सातारा आपला? अजून बघायचा बाकी आहे. <laughs> चला मग चालू राहू दे आपला ब्लॉग. तर मंडळी, आपण आता पोहोचलो आहोत मराठ्यांची राजधानी म्हणून ओळखलं जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये. तर फौजींचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा असा हा आपला सातारा. सगळीकडे तुम्ही बघितलंच असेल की I love Mumbai, I love Pune लिहिलेलं असतं. तर आमच्या साताऱ्यात मात्र राजधानी सातारा लिहिलेलं असतं. रांगडी भाषा आणि कंदी पेढा. आणि हा समोरच दिसतोय तो अजिंक्यतारा किल्ला, किल्ले अजिंक्यतारा. तर मित्रो, आपण पोहोचलो आहोत कास पठार आणि रात्रीच्या 3:30 वाजलेले आहेत. आणि अंधारामुळे तुम्हाला काही बाहेरचं आम्ही दाखवू शकत नाही आणि दिसणार पण नाही. तर पावसाळ्यामध्ये खूप सुंदर सुंदर फुले येतात इकडे कास पठारला. तर पावसाळ्याचं प्लॅनिंग करत असाल तर नक्कीच विजिट करा. तर मित्रांनो, पहाटेच्या 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता बामनोलीमध्ये पोहोचलेलो आहे, जिथून आमची सकाळी बोटिंगने आम्ही वासोट्याला जाणार आहोत. ओके, सगळी मंडळी आपली गाडीत आता झोपत आहेत थोडी, कारण की 4:30 आम्हाला बोट निघायला कमीत कमी 8 वाजणार आहेत. त्यामुळे थोडासा आराम करणं गरजेचं आहे. वेळ भेटला आहे तर आराम करून घेतो. तर शुभ सकाळ मंडळी.
सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि ही आपली गँग, यांच्या चेहऱ्यावरचा जो फ्रेशनेस आहे तो फक्त वासोटासाठीच आहे.
यो.
ओके, आम्ही उठलो आहे. झोप तर काय पूर्ण झालीच नाही, काही जणांची झाली, काही जणांची नाही. आता निघालो आहे हॉटेलला, तिथून आपला नाश्ता वगैरे करून आपण बोटिंगकडे जाणार आहोत. वाटत नाही लवकर होईल, टाईम तर लागणार आहे, सांगितले सकाळी 7-8 वाजता. बघू आता काय होतं ते. चला तर मग चालू राहा तुम्ही आपल्या ब्लॉगसोबत. धुक्यामध्ये हरवले गाव. सकाळची सुंदर पहाट, पहाटेमध्ये भजन लावलेले आहेत, त्यामुळं एक वातावरण जे गावचं आहे ते खरंच घराची आठवण करून देते. सगळीकडे पाखरांचा, चिमण्यांचा, कावळ्यांचा, पक्ष्यांचा किलकिलाट चालू आहे. आणि तुम्ही जर धुकं बघत असाल तर ज्या साईडला तुमची नजर जाईल त्या साईडला तुम्हाला धुकंच दिसत आहे. खूप सुंदर अशी पहाट आहे आपली. आजचा दिवस खरंच सत्कर्मी लागला. मस्त आमचा पोहे वगैरे नाश्ता चाललेला आहे. व्ह्यू बघा तुम्ही मस्त. तर मित्रांनो, फायनली आपल्याला बोट भेटलेली आहे आणि ही आपली बोट आहे. यातून आपण जाणार आहे Vasota किल्ल्याकडे. ओके, सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतच असेल, कारण की 1-2 तासाच्या प्रतीक्षेनंतर ना आपल्याला ही बोट भेटलेली आहे. फायनली आपण बोटीमध्ये आलेलो आहोत. आपली गँग ही सगळी मागे, विशालला, अक्षयला तुम्ही ओळखत असाल. हा चिंटू आपला नवीन मेंबर जे आहे आणि ही मागची मंडळी आपली पब्लिक.
म्हणजे आपण पुढे का आपण मागे आहे?
आपण पुढे. अथांग असा कोयनेचा परिसर आणि सगळीकडे साठलेले धुकेच धुके. मस्त जो हा जो व्ह्यू आहे आणि ही मजा आहे ती.
तर मित्रांनो, 1.5 तासाच्या बोटीच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत. आता चेकिंग करायला जात आहोत आपण. सगळीकडे नुसती गर्दीच गर्दी आहे संडेमुळं, जिकडं बघा. तर अशा तऱ्हेने आपली सुरुवात झालेली आहे. खूप गर्दी असल्यामुळे आज काही चेकिंग बिकिंग झालेलं नाही आहे. चला मस्त आपली टीम ट्रॅव्हलर्स आज टी शर्ट छापल्यानंतर आपला पहिला ग्रुप ट्रेक आहे. तरी अजून सगळी टीम आपली काही सोबत नाही आहे आपल्या, बरेच अजून आपली मंडळी आहे ती पुण्यालाच आहे. आणि आपण चालू केलेलं आहे आपला ट्रेक. मस्त एन्जॉय, सकाळचं वातावरण म्हणा, जी झाडी बिडी खूप छान होतं, भारी वाटलं. आणि सांगायचं काय म्हटलं समजत नाही, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, झोप नाही काय नाही, पण जो चेहऱ्यावरचा जो आनंद दिसतोय तो खूप काही सांगून जातो. अशाच तऱ्हेने सुंदर अशा गर्द झाडीतून आपण निघालेलो आहे. इथे येताना काळजी घ्यायची, माचीस जे ज्वलनशील पदार्थ आहेत ते सोबत नाही ठेवायचे, शस्त्र चाकू सुरी वगैरे काय ते पण सोबत नाही ठेवायचे, कारण चेकिंग असते. आज गर्दी असल्यामुळे काय चेकिंग केली नाही, पण चेकिंग असते प्रत्येक वेळी. तर संडेमुळं खूप गर्दी आहे आणि जेवढं बघावं तेवढं कमीच आहे. जो आपला या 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 हे आमचे 39 नंबर बोटीचे ड्रायव्हर आणि आमचे सारथी आहेत आजचे.
दम जास्त लागलेला आहे, बोलायला काय सुचत नाही यार, एवढा दम लागलेला आहे. विशालदा, कसा वाटतोय ट्रेक? ट्रेक सावली असल्यामुळे थोडंसं चांगलं भेटतंय आपल्याला, की ज्याच्यामुळं दम कमी लागतोय, दम लागतोय, थकवा जाणवतोय, पण कमी प्रमाणात जाणवतोय. तर मित्रो, खूप दमलेलो आहे आणि मध्ये एक रेस्ट घेतलेला आहे आम्ही सगळ्यांनी. आपली मंडळी इथं बसलेली आहेत. पाणी वगैरे सोबत घेऊन येत जावा, जमलं तर लिंबू पाणी आणि ग्लुकॉन डी, कारण की एनर्जी खूप आपली जाते इथं, तर ती पाहिजे आपल्याला. सगळी सगळी बसलेले आहे. आणि हा आहे चुन्याचा घाणा. गड बांधण्यासाठी जो चुन्याचा वापर केला जात होता तर याच घाण्यामधून बनवला जात होता चुना. असा गोल राऊंड प्रकारे असतो. तर मग कसा वाटला ट्रेक?
क्लास.
थोडासा दम नक्कीच लागला, पण मजा आली.
एकदम खतरनाक आहे की नाही? एकदम खतरनाक.
खतरनाक. ओम भारी फर्स्ट ट्रेक ना.
बारिश. हा.
दाद्या, तुझं तू काय म्हणशील? काय नाही. मंडळी वर आलो, अर्धे वरती आले, इकडे तिकडे गेले, त्यामुळे चुकाचूक झाली. आणि हा मस्त जन्नत जो.
तर आपलं आता जेवण वगैरे झालेलं आहे. थोडीशी विश्रांतीनंतर ना आपण राहिलेला बाकीचा किल्ला पाहायला जात आहोत. आज खूप गर्दी आहे, एक विकेंड असल्यामुळे आपल्याला खूप प्रमाणात गर्दी बघायला मिळेल इथं, त्यामुळं शक्यतो विकेंडला यायचं टाळावं. महादेवाचं मंदिर आहे, त्यात महादेवाची पिंड आहे आणि पिंडाचे दर्शन घेऊन आपण पुढे जात आहोत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव.
बरेचसे पॉईंट आपले बघून झालेत आणि आपण आता परतच्या दिशेने निघालेलो आहोत. सांगायचं एवढंच की विकेंडला तुम्ही येऊ नका, प्लॅनिंग असेल तर ऑफ डेला प्लॅन करा, कारण विकेंडला एवढी गर्दी असते तर आपल्याला व्यवस्थित ट्रेक करता येत नाही. मित्रांनो, उतरायला एवढी गर्दी आहे, जवळपास 4 ते 5 हजार ट्रेकर्स आलेले आहेत, त्याच्यामुळे आज खूप त्रास होतो.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहतात तो आहे आपला कोयनेचा विशाल असा जलाशय. आणि या जलाशयामधून खूप मोठा जलाशय आहे महाराष्ट्रामधला आणि यामध्ये विविध प्रकारचे मासे आणि अभयारण्य आहे. जे शेजारी तुम्ही बघताय पूर्ण अभयारण्य आहे प्राण्यांसाठी. जी रिक्त जागा आहे त्यामध्ये तुम्हाला वाघ वगैरे असे खूप सारे प्राणी बघायला मिळतील. आणि Vasota किल्ल्याची आमची जी भटकंती होती ती फायनली पूर्ण झालेली आहे. जवळपास आम्ही 2 वर्ष झाले प्लॅन करत होतो. 2 वर्षानंतर आज हा दिवस झाला. काल रात्री निघालो, आज रात्री पूर्ण होईल. आणि खूप साऱ्या आठवणी घेऊन निघालेलो आहे घरी. जो बोटिंगचा आनंद, कधी गेलो नव्हतो बोटिंग वगैरे केलेला. एक थोडं छोट्याशा नाही का तलावामध्ये असतो तसला आम्ही बोटिंग केलेलं आहे. तर आज जवळपास 1-1.5 तासाची बामणोलीपासून वासोटापर्यंत जी राईड आहे ती एन्जॉय करता आली आम्हाला आणि खूप भारी वाटलं. जो आनंद घेतला बोटिंगचा. गर्दी असल्यामुळे थोडंसं आपले हाल झाले, पण काय चालतं. आपला विकेंडला सुट्टीच्या दिवशी जर यायचं म्हणलं तर थोडेसे हाल सोसावेच लागतात. <laughs> आणि फक्त जर तुम्ही कधी ट्राय कराल ना तर सॅटर्डे संडे सोडून ट्राय करा, खूप मजा येईल. प्रत्येक स्पॉट तुम्हाला बघता येईल आणि जी गर्दी आहे त्याच्यामुळे तुमचे काय जे गैरसोय होणार आहे ती होणार नाही. बाकी सांगायचं एवढं झालं. नजारा बघा मागचा तुम्ही, जो नजारा आहे ना, बास मनमोहक, मजा आली. तर मित्रांनो, आपला Vasota किल्ल्याचा ट्रेक आता पूर्ण झालेला आहे आणि आपण बामणोलीमध्ये पोहोचलेलो आहोत. खूप मजा केली, धमाल केली, एन्जॉय केला. खूप काही नवीन अनुभव घेतले, जसं की बोटिंग, जे 1.5 तास जे बोटिंगमध्ये होते, जायचे 1.5 तास, यायचे 1.5 तास, असे दोन्ही मिळून 3 तास. खूप काही आम्ही अनुभवलं, आनंद घेतला. बरेच प्रकारचे पक्षी बघण्यास मिळाले. फक्त विकेंड असलेल्यामुळे, सॅटर्डे संडे असल्यामुळे गर्दी मात्र खूप होते. त्याच्यामुळे आपल्याला सगळीकडे जसं हवं आहे तसं फिरता नाही आलं. जर तुम्ही कधी प्लॅन केलात ना तर नक्कीच वीकडेमध्ये प्लॅन करा. सोमवार ते शुक्रवारपर्यंत प्लॅन करा, मस्त तुमचा प्लॅन होऊन जाईल, सगळे एन्जॉय करता येईल. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. मागं तुम्ही आपल्या कोयनेचा जलाशय पाहू शकत असाल, खूप सुंदर. आता सनसेट झालेला आहे, जायचं ॲक्च्युली मन होत नाही आहे, पण निघू निघू म्हणून आम्ही अर्धा एक तास झाला अजून इथंच आहोत, निघतच आहोत थोड्या उशिरात. मजा केली, आनंद आला आणि हा आनंद मी तुमच्यासोबत शेअर करतोय. नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद.